शरद पवारांनी आणखी एक डाव टाकला, पुतणीलाच मैदानात उतरणार. पाहूया नेमकी काय बातमी आहे. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. शरद पवार राजकारणातला भीष्माचार्य असं त्यांना संबोधलं जातं. प्रत्येक वेळी ते राजकारणाच्या पटल्यावरती नवं समीकरण टाकतात. यावेळी पुतणीलाच त्यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरणार अशी बातमी आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून येत आहेत. मात्र सिंदखेड राजा तालुक्याचा अद्याप कुठलाच विकास झाला नाही. या पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे यांच्या विरोधात उभी ठाकली आहे. त्यामुळे गायत्री शिंगणे विरोधात आमदार राजेंद्र शिंगणे असे राजकीय चित्र पाहायला मिळालं आहे मिळणार आहे. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्या गटात प्रवेश केल्यानं सिंदखेड राजा मतदारसंघाचे राजकीय समीकरण बदललं. या मतदारसंघातील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गायत्री शिंगणे यांना बळ दिले. त्यामुळे काका विरोधात पुतणी शरद पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्ष गायत्री शिंगणे यांनी निवडणुकीसाठी रणशिंग फुंकल्याचं दिसून येते. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तहसील कार्यालयावर शरद पवार गटाच्या गायत्री शिंगणे यांच्या नेतृत्वाखाली काल मोर्चा देखील काढण्यात आला. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात गुगली. या प्रकारच्या अनेक बातम्या पाहायच्या असल्यास सगळ्यात पहिला मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन Tee Cha Jaagar news, सदैव तुमच्यासोबत. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.